भारतीय संविधान हा देशाचा खरा पवित्र ग्रंथ असल्याचं ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांचं प्रतिपादन. चंदगड इथं संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सन्मान परिषदेचं आयोजन. भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम मी वादळवाराचे झाले सादरीकरण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले भारतीय संविधान हा संपूर्ण समाजाच्या हक्काचा जाहीरनामा असून तोच या देशाचा खरा पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळे संविधान समजून घेणे आणि त्याचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे आद्य कर्तव्य आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांनी केले. चंदगड येथे भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित संविधान सन्मान परिषदेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ॲडव्होकेट पाटील पुढे म्हणाले की चंदगड तालुका एकेकाळी सत्यशोधक चळवळीचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र होते. शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांची खोलवर पाळेमुळे या भूमीत रोवलेली आहेत. परंतु सध्याची पिढी या विचारांपासून दूर जात आहे. त्यामुळे सत्यशोधक आणि आंबेडकर चळवळीचे पुनरुज्जीवन आणि संवर्धन आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण गणाचारी यांनी केले. ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी डॉक्टर आंबेडकर जयंतीचे आणि संविधान सन्मान परिषदेचे औचित्य स्पष्ट केले. या कार्यक्रमाला गायक डॉक्टर अनिरुद्ध बनकर यांनी मी वादळवारा या भीमगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर केला. तसेच कोमल धांडे, नेहा गाडे, देवदूत सातपुते, धम्म तिगोट यांनी डॉक्टर आंबेडकरांवरील गीते सादर केली. कार्यक्रमाला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, दौलतचे संचालक गोपाळराव पाटील, निखिल पाटील, खेडूतचे उपाध्यक्ष एल डी कांबळे, अनंत सुतार, प्राध्यापक आर पी पाटील, नामदेव कांबळे, उत्तम कांबळे, लक्ष्मण गावडे, विष्णू कारवेकर, दीपक कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.